Navi Mumbai Bharatiya Janata पक्षाच्या बेलापूर सेक्टर 15 येथील भाजपा जिल्हाध्यक्ष जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आमदार गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, Navi Mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, माजी सभागृहनेते रवींद्र इथापे, माजी स्थायी समिती सभापती डॉक्टर जयाजीनाथ, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी स्थायी समिती सभापती नेत्रा शिर्के, ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते भगवानराव ढाकणे, CV Reddy, Gopalrao Gaikwad आदी मान्यवरांसह संपूर्ण बेलापूर विधानसभा क्षेत्रातून लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक, युवा, महिला, स्थानिक पक्षाची जिल्हा कार्यकारिणी, मोर्चा सेल, मंडळ प्रकोष्ठ स्तरावरील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार गणेश नाईक यांनी आगामी विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आवाहनही कार्यकर्त्यांना केले. तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.
अतिशय सुजाण आणि जीवनाचा प्रवाह ओळखणाऱ्या जनतेचं शहर आहे असं माझं मत आहे. म्हणजे अन्य शहरामध्ये काय सुजाण लोक नाहीत असं माझं म्हणणं नाही, परंतु या संवेदनाशील असलेल्या जनतेला सर्वतोपरी मदत मिळावी म्हणून नवी Mumbai च्या प्रत्येक भागामध्ये जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्याकरता कार्यालय असावं या उद्देशानं संदीप नाईकांनी हे बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय सुरू केलेलं आहे.
दादा, एक वर्ष लागलं कार्यालय सुरू करण्यासाठी भाजपाचं, त्याच्या पाठीमागचं कारण काय?
हे बघा, प्रश्न असे मधल्या कालामध्ये जवळजवळ म्हणजे एक वर्ष लोकसभेचं कार्यक्रम याच्यामध्ये सगळे आम्ही घडून गेलो होतो आणि ती गोष्ट खोटी नाही. म्हणजे बाजार राजकारणाच्या सगळ्या या प्रवासामध्ये इतक्या प्रमाणामध्ये दररोजच राजकारणाशी आणि निवडणुकीशी कनेक्टिव्हिटी ही ह्याच वेळेला झाली आणि म्हणून त्याच्यामुळे तो उशीर झाला. परंतु कुठलीही गोष्ट उशिराने झाली तरी सुद्धा झाली, या गोष्टीचं महत्त्व जास्त असतं आणि ते होणार आहे.
दादा, दोन कार्यालय 10 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीला भेटलेली आहे, ओपन झालेली आहे. ही लॉटरी म्हणावी का भाजपाची?
कुठली?
भाजपा कार्यालयाची BJP चे दोन कार्यालय झालेले गेल्या 10 दिवसामध्ये ओपन, ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची लॉटरी समजावी का?
नाही, डेफिनेटली माझं म्हणणं आहे की जो एखाद्या मानवतावादी गोष्टी पूर्णत्वाकरता नेणारे जी कोणी व्यक्तिमत्व असतील ती जिथं जिथं भेटतील, ती कुठल्या धर्माची, जातीची, पंथाची, पक्षाची याच्यापेक्षा त्यांनी मनामध्ये धरलेली बाब चांगले हेतूची असेल तर दोन कशाला चार पण झाले तरी मला आनंद वाटेल.
दादा, भूखंड वाटपावरून वाद झालेला आहे, त्यात तुम्ही नाराजगी व्यक्त केलेली आहे. उदय सामंत यांनी तुम्हाला वेळ दिलेली नव्हती.
नाही, बाब अशी की त्या दिवशी वेळ दिली होती, परंतु Mumbai मध्ये इतका मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता की त्यामुळे विधानसभा सुद्धा 2 तासामध्ये स्थगित करण्यात आली, विधान परिषद स्थगित करण्यात आली. बाब अशी की त्या दिवशी वेळ दिली होती, परंतु त्या वातावरणामध्ये मी जास्त आग्रह धरला नाही आणि मी रागावलो पण. मला त्याची तीव्र इच्छा होती आणि आज सुद्धा आहे. नव्या Mumbai च्या जनतेकरता 20 लाख टोटल फ्लोटिंग जनता पकडली तर 20 लाख ह्या जनतेकरता MIDC कडून, सिडकोकडून मिळू घातलेले भूखंड मिळावेत आणि ते द्यावेत अशा प्रकारची इच्छा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंची पण आहे. त्यांनी तशा प्रकारचे ध्वनित केलं आणि निर्देश दिले आणि तरीसुद्धा यंत्रणा म्हणजे शासकीय यंत्रणा म्हणजे अधिकारी वर्ग त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होत नाही, या गोष्टीचा क्रोध माझ्या मनात होता. आणि त्यावेळेला फतवा निघतो विधान म्हणजे मंत्रालयामधून की आम्ही जे बिल्डरला भूखंड लिलावाद्वारे दिले त्यांना महानगरपालिकेने सर्व सुविधा पुरवाव्यात. अरे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश केल्याप्रमाणे ते जे भूखंड स्थगित केले, तुम्ही विक्री केली, हे तुमचा गुन्हा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्देश करता म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश केलेले तुम्हाला विसर पडला की काय? आणि म्हणून त्या दिवशी मी बोललो. आता उत्तराच्या अनुषंगानं उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी तिथं म्हटलं की एकनाथजी शिंदेशी मी चर्चा केलेली आहे आणि आज उद्याचा दिवस शेवटचा आहे, त्या अनुषंगानं बैठक लावून त्या गोष्टीवर पूर्ण जे विषय कमिट झालेले आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि माननीय मुख्यमंत्री ते करतील असा माझा विश्वास आहे.
तरी दादा, एका प्रभावशाली लोकनेत्याला, माजी पालकमंत्र्याला 1.5-2.5 तास ताटकळत ठेवणे ही निंदनीय बाब नाही का?
नाही नाही नाही, ऐकून घ्या. ती जर का पाऊस त्या ठिकाणी Mumbai मध्ये धोधो पडत नसता आणि तर वातावरण त्या ठिकाणी जलमय होण्याचं होतं, विधानसभेचं एकूण कार्य जे होतं तेच थांबवलं, विधान परिषदेचं, त्या सर्व गोष्टीचा लक्षात घेता मला त्या गोष्टीचं व्यक्तिगत मला ते काय अपमानास्पद वाटले नाही. प्रश्न असा आहे की उद्याला मला न भेटता जे कमिटमेंट झाले ती जर का उद्याला पेपरद्वारे किंवा पत्राद्वारे मला कळवले तर मला आनंद वाटेल. कामं होण्याशी मतलब आहे. Navi Mumbai च्या जनतेला जे दिलेले माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशातून ती संपूर्ण कार्यवाही MIDCनं सिडकोने करावी. जे BMTCच्या कर्मचाऱ्यांचे त्यांना भूखंड देण्याचा प्रश्न आहे, जे सर्व्हिस रोडला जे भूखंड दिला ते रद्द करून त्यांना दुसऱ्या ठिकाणी देऊन द्यावे. त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाचं वाईट व्हावं, दुसऱ्या कोणाचा अवमान व्हावा ही माझी इच्छा नाही. नाही नाही नाही, बघा, प्रश्न असा की ऐरोलीवर सुद्धा दुसऱ्या कोणी एक दावा केला मला दुःख वाटणार आहे, कारण जो पक्षाकरता काम करतो त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छा व्यक्त झाली तर त्याच्यामध्ये चूक नाही. तर कुठल्या मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिनिधित्व करायला संधी द्यावी हे पक्षाच्या नेतृत्वाचा तो प्रश्न असतो. आणि म्हणून उद्याला ऐरोलीमध्ये जर काही घटकाने जर इच्छा व्यक्त केली तर मला त्याचं दुःख वाटणार नाही, प्रत्येकाची इच्छा आहे.
परंतु दादा, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की दादांसोबत आमदार संदीप नाईक देखील ह्या विधानसभा निवडणुकीत असावेत, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, बघा, कार्यकर्त्यांना वाटणं आणि ते नेतृत्वाच्या ठाई त्याला मंजुरी मिळणं ह्या दोन बाबी आहेत. आणि म्हणून नेतृत्व जे अंतिम निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर तर आम्ही सगळे राहणार आहोत. जनतेला एक आश्वासित करतो, आम्ही या शहराचे विश्वस्त आहोत, या शहराचे पहारेकरी आम्ही आहोत. या शहराचे आमदार नामदार वगैरे या गोष्टी गौण आहेत. या शहराच्या जनतेच्या सर्व गोष्टी करता, म्हणजे तो पाणी पुरवठा असो, वीज असो, स्वच्छता असो, आरोग्य असो, या सर्व गोष्टी करता परिपूर्ण त्या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही करणार.
दादा, जो जनसंवाद यात्रेचा जो निर्धार व्यक्त
नहीं नहीं, देखो, अभी ऐरोली के आनंद सुतार मुझे छोड़ने वाले नहीं है, तो ऐरोली में मैं रहूंगा. बेलापुर में जो ऐरोली में भी यदि पार्टी ने डिसाइड किया कि किसी और को टिकट देना है, मुझे कोई ऐतराज नहीं है.
तो बात ऐसी, बेलापुर में मेरी इच्छा नहीं है, अभी बेलापुर से मेरी इच्छा पूरी होगी. नहीं, देखिए बात ऐसी, मेरी जो पहले बेलापुर विधानसभा मतदार संघ था उसके 6 मतदार संघ हुए. उस टाइम में भाईंदर में भी मुझे लीड मिलता था, कलवा मुंब्रा में भी लीड मिलता था, ऐरोली इलाके में भी, बेलापुर में भी, वर्तक यानी जो घोड़बंदर रोड है, मानपाड़ा वगैरह, उधर भी लीड मिलता था. तो बात ऐसी कि सभी इधर से इच्छा लोगों की होगी, लेकिन वो पूरी तो आपण नहीं कर सकते. हे बघा, बाब अशी आहे की कोणाच्या तोंडावर तर आपण हात देऊ शकत नाही, कोणाच्या मनातल्या भावनांना आपण कोंडमारा करू शकत नाही, परंतु पक्षाच्या शिस्तीला अनुसरून पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर आम्ही राहायचं ठरवलेलं आहे. आता लोकांनी काय ठरवलं तर त्यांच्या मर्जीचा प्रश्न.
दादा, जनसंवाद यात्रेचा निर्धार आपण व्यक्त केला, नेमकं काय स्वरूप असेल कशा?
नाही नाही, जनसंवाद म्हणजे प्रश्न असे की या ठिकाणी अजून लोकांच्या घरांचे प्रश्न, अनधिकृत तोडफोड, त्या ठिकाणी विजेचे प्रश्न, गटर मीटर, तर सगळ्या किंवा 12.5% मिळाले नाहीत काही लोकांना, काही लोकांना त्या ठिकाणी कोणी फसवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करता मी जनसंवाद त्या ठिकाणी राजकारण नाही.
साहेब साहेब, लाडकी बहीण योजना नवी Mumbai मध्ये कशा पद्धतीने आपल्या माध्यमातून राबवाल?
सर, एक भाषणामध्ये
संदीप नायकाच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने जनसामान्याला प्रत्येक वार्डाने म्हणजे बूथ गणित त्या ठिकाणी काम चालू आहे आणि ते यशस्वी होईल.
सर, एक प्रश्न आहे.
अजून कुठेही सुरू झालेलं नाही फॉर्म भरण्यासाठी.
तयारी चालू आहे, आता लवकर होईल. ओके.
सर, भाषणामध्ये आपण एक मुद्दा मांडला होता भाषणामध्ये आपल्या की 2024 ला आपल्याला धक्का बसला, पण 29 ला तुम्ही खासदारकीच्या बद्दल बोलताय, पण आमदारकीला पण आपण कुठे हे करणार का?
नाही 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 नाही, मी देशस्तरावर बोलतो. देशस्तरावर या गोष्टीची प्रत्येकाने दखल घेतलेली आहे आणि त्या झालेल्या छोट्या छोट्या चुका असतील त्या आपण दुरुस्त करून त्या ठिकाणी पुन्हा भविष्यकालामध्ये प्रवास गतिमान करण्यासाठी तो विचार मी मांडतो.
Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी सांगितले की बेलापूरमध्ये भाजपा जनसंपर्क कार्यालयाची आवश्यकता होती. हे कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी असून यापासून हाकेच्या अंतरावर Navi Mumbai महापालिका मुख्यालय, कोकण भवन, पोलीस आयुक्त कार्यालय आणि सिडको महामंडळाचे कार्यालय आहे. त्यामुळे या कार्यालयाशी संबंधित नागरिकांचे प्रश्न गतिमान पद्धतीने सोडविता येणार आहे. बेलापूरचे हे कार्यालय जिल्हाध्यक्ष म्हणून माझे नाही किंवा फक्त पक्षाचे नाही, हे कार्यालय सर्व कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे आहे. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचे हे कार्यालय हक्काचे ठिकाण बनेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक कार्यालय हे कार्यकर्त्याचं असतं. जो कार्यकर्ता समर्पित भावनेनं समाजामध्ये काम करत असतो. त्यामुळे आज उद्घाटन झालेलं भारतीय जनता पार्टी Navi Mumbai जिल्हा हे जिल्ह्याचं कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आहे, हे या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो.
सर, ज्या पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, काय वाटतं बेलापूर विधानसभेमधली ही दावेदारी असेल ना?
बाकी कार्यकर्त्यांकरता, पदाधिकाऱ्यांकरता जनतेचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याकरता, त्याची मांडणी करण्याकरता, नियोजन करण्याकरता कार्यालय असणं हे गरजेचं आहे. कार्यालय म्हणजे राजकीय कार्यालय हे समाजसेवा आणि पक्षाचं पक्षसंघटन वाढण्याकरता असलेली वास्तू. तर ही निर्माण झालेली वास्तू यामध्ये आजी माजी पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक हे सर्वजण या कार्यालयाचा उपयोग करणार आहेत. आज Navi Mumbai महानगरपालिका मुख्यालय, सिडको मुख्यालय, Navi Mumbai पोलीस मुख्यालय, त्याचबरोबर कोकण भवन असं जवळपास म्हणजे हाकेच्या अंतरावर असलेलं हे भारतीय जनता पार्टीचं Navi Mumbai जिल्ह्याचं कार्यालय आहे. त्यामुळे नवी Mumbai तील झोपडपट्टी परिसर असेल, गावातले असतील, शहरातले असतील, Navi Mumbai जिल्हा कार्यकारिणी असेल, प्रकोष्ठ असेल, सेल असेल, मंडल पदाधिकारी असतील, वॉर्ड स्तरावरचे, बूथ स्तरावरचे पदाधिकारी असतील, किंबहुना नव्या Mumbai मधले सर्व नागरिक असतील, सर्वांकरता त्यांच्या समस्यांकरता, त्यांच्या समस्यांवर समाधान मिळण्याकरता हे कार्यालय 365 दिवस 24/7 हे नागरिकांना. की नवी Mumbai मध्ये हे सुरू झालेलं कार्यालय हे नवी Mumbai तील जनतेकरता, जनतेच्या समस्या मांडण्याकरता, त्या सरकारी ऑफिसपर्यंत पोहोचवण्याकरता या कार्यालयाची निर्मिती भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. त्यामुळे एक समर्पित भावनेनं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा काम करत असतो. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये झालेली महायुतीच्या माध्यमातून लढलेली लोकसभेची निवडणूक असो, कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असो, ज्या काही निवडणूक आहेत त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी त्या यशाकरता, विजयाकरता प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. त्यामुळे सध्या तरी संपूर्ण नवी Mumbai तील कार्यकर्त्यांना बळ देत असताना नवी Mumbai च्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आमच्या ह्या कार्यालयाची कार्यकर्त्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे, समाजाची सेवा करायचं ठरवलेलं आहे. कोविडचा कालखंड हा अत्यंत कठीण कालखंड होता आणि त्या कालखंडाची मी आठवण आवर्जून करून देतोय, कारण आज पत्रकार असतील, नवी Mumbai ची जनता असेल, यांनी तो कालखंड बघितलाय, तो कालखंड अनुभवलाय. त्या 2019च्या टप्प्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नको, आपण नवी Mumbai च्या जनतेची सेवा केली पाहिजे. आपल्या पूर्ण शक्तीनुसार आपण आपल्या शहराला सुरक्षित ठेवण्याकरता कर्तव्य भावना बजावली पाहिजे. अशा भावनेनं संपूर्ण कार्यकर्त्यांचं नेतृत्व हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यावेळेस देखील कार्यकर्त्यांना निवडणुका किंवा एखादं पद किंवा त्याचं मिळालेलं श्रेय याचा विचार कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी केला नाही. ते आजी माजी पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील. मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख करेन की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये करोनाच्या कालखंडात ज्या ज्या विभागानं, ज्या जिल्ह्यानं, ज्या शहरानं उत्तम काम केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टी Navi Mumbai शहरानं एक मोठं वेगळं असं काम त्या कालखंडात Navi Mumbai शहरामध्ये केलेलं आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करत असताना मला काय मिळावं या उद्देशानं आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा किंबहुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे कार्य करत नसतो. आपण जनतेची सेवा करत राहिली पाहिजे आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक एक वातावरण आपल्या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी कार्य करण्याचं ठरवलं.
पण आमचं ठरलं याच्यावर काय म्हणणं आहे?
आमचं ठरलंय Navi Mumbai शहरामध्ये चांगलं काम करायचं. आज हे कार्यालय जे निर्माण झालंय हे कार्यालय कार्यकर्त्यांकरता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांकरता, नवी Mumbai च्या जनतेकरता त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, ते प्रश्न तडीस नेणं याकरता प्रयत्न करायचं हे आमचं ठरलं.
बेलापूरमध्ये जनसंपर्क कार्यालय सुरू झाल्याने या सर्वांना आनंद व्यक्त केलाय. बेलापूरमध्ये जनसंपर्क कार्यालयाची आवश्यकता होती, अशा प्रतिक्रिया यावेळी देण्यात आल्या.
ह्या जनसंपर्क कार्यालयाची खूप गरज होती, कारण इथले जे लोक आहेत त्यांची समस्या घेऊन त्यांना लोकल कॉर्पोरेटरपर्यंत पोहोचू शकत होते. पण काही गोष्टी अशा असतात ज्याच्यासाठी आमदार जे असतात त्यांची गरज असते आणि म्हणून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. संदीप नाईक साहेब आपण ह्यांना बघतोच, एवढे वर्ष त्यांनी स्टँडिंग कमिटीचे चेअरपर्सन होते, त्यावेळेसही नवी Mumbai चे खूप वेगळे वेगळे विषय हाताळलेले आहेत, नवीन उपक्रम इथे राबवलेले आहेत. त्याचबरोबर जेव्हा ते आमदार होते त्यावेळेसही त्यांनी नवी Mumbai चे खूप विषय मांडलेले आहेत त्या तिथे आणि ते सगळे प्रश्न सोडवलेले आहेत. आणि हे जे शहर आहे शिकलेल्या लोकांचं शहर आहे, इथे अजूनही खूप डेव्हलपमेंट होणार आहे. हे शहर विकसित होणारं, अजूनही जास्त विकसित होणारं शहर आहे. आणि ज्याप्रमाणे स्टेट गव्हर्नमेंटनी ह्या शहराची प्लॅनिंग केलेली आहे त्या हिशोबाने बरेचशा अशा गोष्टी आहेत ज्या इथे करायच्या आहेत. आमचे एन्व्हायरमेंटचे जे विषय आहेत तेही इथे खूप जे महत्त्वाचे झालेले आहेत. आणि ह्या सगळ्यासाठी आम्हाला एक युवा नेतृत्वाची खूप गरज होती, एक धाडशी नेतृत्वाची गरज होती, जे पुढे येऊन प्रश्न मांडतील, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समजून घेतील. इकडे बरेच युवा लोक आहेत जे आता मतदान करणार आहेत, त्यांनाही जेव्हा एक युवा नेतृत्व मिळतं तेव्हा खूप आनंद होतो. आणि मला असं वाटतंय की हे जे आता आज ऑफिस ओपन होतंय त्याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे आणि संदीप नाईकजींचं कार्यकाल जे आहे हे पुढचं खूप सुंदर होणार आहे आणि त्यांना आमच्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा.
नव्या Mumbai चं जनसंपर्क कार्यालय BJPचं तसं खऱ्या अर्थानं BJPचं कार्यालय तसं नवी Mumbai त नव्हतं, पण आदरणीय संदीप नाईक साहेबांच्याकडे ज्यावेळेला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि त्या अनुषंगाने ते जागा शोधत होते, आज योग्य ठिकाणी त्यांना जागा मिळालेली आहे. ही जागा ह्यातून BJPचा मोठ्या प्रमाणात विकास होईल.
काही वेळातच इथे आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब इथे उपस्थित होत आहेत.
आणि Navi Mumbai तर आहेच, आज 70 नगरसेवक त्यांच्यावर आहेत आणि येणाऱ्या काळातसुद्धा त्यांची इच्छा आहे की यातून इलेक्शन लढणार, BJPतून आमदारकीसाठी लढायची इच्छा आहे, तर त्यांना पार्टीने तिकीट द्यावं आणि आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
कृपा करून आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आपण लगेचच काही वेळातच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. कृपा करून सर्वांनी स्थानापन्न व्हा. कृपया सगळ्यांना माझी विनंती आहे, कृपया आमच्या विनंतीला मान द्यायचा आपण सर्वांनी कृपा करून बसून घ्या.
कारण त्यांच्याबरोबरचा अनुभव मी सभा करत असताना 3 टर्म ते स्थायी समितीचे सभापती होते, 10 वर्ष ते आमदार होऊन काम केलेलं आहे आणि ते अनेक विषय जे चांगले हाताळले गेले त्यांच्या हातून, कारण नाईक साहेबांचं बाळकडू त्यांना मिळालेलं आहे आणि नवी Mumbai ची नाळ त्यांना माहीत आहे.
भारतीय जनता पार्टीचे सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे माजी महापौर, माजी सभापती, माजी
अनुषंगाने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी नवी Mumbai चं जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांचं कार्यालय बेलापूर येथील महत्त्वाच्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. तसं पाहिलं तर ती त्या ठिकाणी असणारं नवीनच समोर असणारं न्यायालय, त्याच्या बाजूला असणारं पालिकेचं मुख्यालय, बाजूलाच असणारं पोलीस मुख्यालय, त्याच्यानंतर सिडको भवन, कोकण भवन असे असणारी त्या ठिकाणी कार्यालय आहेत. आणि त्या कार्यालयात येणारे सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सातत्यानं त्यांना यावं लागतं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं बेलापूर या शहराची निवड आदरणीय संदीपजी नाईक यांनी मुख्यालयासाठी केली. आणि तसं पाहिलं तरी मंडल कार्यालय, नेरूळ मंडल कार्यालय, वाशी मंडल कार्यालय, त्याचप्रमाणे घनसोली मंडल कार्यालय, याच्या व्यतिरिक्त आदरणीय गणेश नाईक साहेबांचं बोनकोडे, संदीप नाईकांचं ऐरोली येथील कार्यालय, त्याचप्रमाणे व्हाईट हाऊसमधून भारतीय जनता पार्टीची कामं होत होती. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये या कार्यकर्त्यांची प्रचंड मागणी होती की बेलापूर मतदारसंघामध्ये कार्यालय असावं आणि ते मागणी आदरणीय संदीपजी नाईक यांनी मान्य केल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि खरं कारण असं आहे की या ठिकाणी बऱ्याचशा दिवसापासून बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची कुचंबना होत होती की ज्या पद्धतीनं या ठिकाणी नेतृत्व असायला पाहिजे ते नेतृत्व या बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीकडं खऱ्या अर्थानं नसल्यामुळं आणि जे असेल ते नेतृत्वाकडून शिव्यांचीच लाखोली असेल किंवा अवमान असेल, सन्मान तर कधीच होत नव्हता. हीच अपेक्षा आहे की येणारा जो आमचा नेता असेल, पदाधिकारी असेल किंवा जिल्हाध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची सेवा होईल आणि निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला खात्री आहे की त्यांच्याकडून कधी कोणत्याही कार्यकर्त्याचा अवमान होणार नाही, जनतेची कामं होतील. कार्यकर्त्यांची एवढीच इच्छा आहे, कामं नाही झाली तरी चालेल, परंतु किमान सन्मान व्हायला पाहिजे. आज ज्यांच्या कार्यक्रमाला जायचं किंवा ज्यांना आपण निमंत्रण देतो त्यांनीच येऊन त्या ठिकाणी त्यांची अवहेलना करायची किंवा त्यांनी त्यांचं मापं काढायची जनतेच्या समोर, अशा पद्धतीचं जर नेतृत्व असेल ते कदाचित मग त्या ठिकाणी कार्यकर्ते अशा व्यक्तींना यापुढे बोलवायचं बंद करतील आणि तसं झालंही होतं. आणि म्हणूनच सगळे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, जिल्ह्यातील जनता असेल, बेलापूर विधानसभा क्षेत्रातील जनता असेल, यांनी ठरवलं होतं की आता या ठिकाणी संदीपजी नाईक यांना यापुढे या ठिकाणी पाचारण करायचं आणि त्यांना या मतदारसंघाचं नेतृत्व देण्याची भूमिका घ्यायची. त्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे आणि आर या पारची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणूनच भाई आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा पद्धतीच्या जल्लोषात घोषणा आज पदाधिकाऱ्यांनी दिल्या आणि बेलापूरच्या जनतेचं कार्यालय या ठिकाणी आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे.
अवश्य सोडवलं जाणार. इकडे येऊन तुमचे ज्या काय बी प्रश्न असेल, तुमच्या काय बी अडचणी असेल, तिकडे सांगा, तुमचा ताबडतोब निकाल होणार आणि ते संदीप नाईक करून देणार हे पूर्ण विश्वास आहे आम्हाला.
आज उद्घाटन केलेलं आहे. खरोखर चांगली आवश्यकता आहे. इथल्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, काही त्यांच्या संकल्पना असतील किंवा त्यांना होणारा त्रास असेल, कुठे न झालेलं एक कार्य असेल तर ते कार्य खरोखर यांच्यामार्फत आज आपण ते पुढे तडीस नेऊ शकतो. यासाठी आज उद्घाटन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
आणि या नव्या Mumbai ला नाईक घराण्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण काही लोक आरोप करतात घराणेशाही घराणेशाही, पण त्या घराण्याला साजेसं असं ते लोक काम करतायत, व्यवस्थित सगळ्या सुविधा पुरवतायत.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजमेरचा रिपोर्ट, Navi Mumbai.